तर आज आमच्या आईंची स्पेशालिटी असलेली ती म्हणजे कांद्याची भजी. सध्या आमच्याकडे गणपतीचा नैवेद्य आणि आज गौरीचा पण आहे, त्यासाठी आई स्पेशल इकडे कांद्याची भजी बनवतात ते. तर मी तुम्हाला खास live येऊन दाखवणार आहे का म्हणजे ही कांद्याची भजी जी आहे ती कशी बनवतात आई. आई, तुम्ही कांद्याची भजी कशी बनवता ती?
ते आता दाखवते. म्हणजे कांदा पहिले कांदा कापते.
पण पहिला म्हणजे ह्यांचं नाही, ह्यांचं ऍक्च्युली ना वडापावचं भजी वगैरे पहिला दुकान होतं ना आई तुमचं, तर त्याच्यामुळे ते अगदी आपल्याला ऑथेंटिक एकदम शिकायला मिळणार आहे. म्हणजे दुकानात, हॉटेलमध्ये कशा प्रकारे जी ती कांद्याची भजी जी ती बनवली जाते आणि ते सुद्धा अगदी live. तर तुम्हाला पण काही डाऊट्स असतील, काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही आईंना विचारू शकतात ह्याविषयी. तर सगळ्यात आधी आपण बघणार आहोत की या भजीसाठी कांदा जो आहे तो कसा कापायचा ते. आई, कांदा कसा कापायचा दाखवा.
दाखवते दाखवते.
पण हे भजी करायला कांदा कापणं हेच सगळ्यात जास्त महत्वाचं असतं ना आई?
हा, एकदम जाड नाही ठेवायचं, मग तो हे होतं, शिजत पण नाही ना.
ओके.
आपलं बारीक कापायचा असा लांबा.
पण मग आता कोणाला पातळ नसेल कापता येत असेल तर ते आपण ते स्लायसर वरती वगैरे कापलं तरी चालतं का तसं?
हा, चालेल.
पण आता तुम्ही ह्याच्यावरतीच कापून दाखवा, तुम्ही सुरीने कापतात ना?
हा, मी नाहीच कापत तसं, सुरीनेच कापते.
ओके, म्हणजे कांदा धुवून घेतात अगोदर. आणि बाय the एक मिनिट, बाय the way तुम्हाला किचन वेगळं दिसत असेल तर माझ्या किचनमध्ये नाहीये, प्रतीक्षाच्या किचनमध्ये आहोत आपण. तर आता सध्या प्रतीक्षा नसल्यामुळे सध्या ताबा आईंकडे आहे, ती आज रात्री येईल, त्याच्यामुळे उद्या ती तिला तुम्हाला तिच्या किचनमध्ये नक्कीच दिसेल.
आणि
पण आज आई आहे, तर आता आपण आईंकडून शिकूयात. चला.
कांदा कसा कापतात बघते मी, असा कापते.
हा, थांबा थांबा थांबा, तुम्ही म्हणजे कसं असं
असं डायरेक्ट असं, म्हणजे असं कापते आणि मग हा उभा नाही, आडवाच कापते.
असं उभा कापतात. मी या बाजूला येते, म्हणजे मग तुम्ही कापताना बरोबर दिसतील ना असं. ओके, म्हणजे कांदा कापणं हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे याच्यामध्ये. तर बघा, अशा तुम्हाला नवनवीन रेसिपी ज्या आहेत म्हणजे आईंच्या पारंपरिक वगैरे आपण अशा live येऊन आपण करून नक्कीच दाखवू. आणि अजूनही जर तुम्ही Ruchita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर बघा आई कशा पद्धतीने कांदा कापतात ते. ओके, म्हणजे तुम्ही असा कापल्यानंतर परत एकदा मधून कापतात असं.
हा, मधून कापते असं, एकदम लांबा नाही ठेवत.
ओके, म्हणजे या पद्धतीने एकदम असे.
हा, बारीक पातळ कापायचं जरा, म्हणजे भजी चांगली होते.
ओके, हे जवळ-जवळ ठेवून.
हा, कुरकुरीत आणि शिजते पण कांदा लगेच ना भजी.
हॅलो द्विरायू, कोण आहेत त्यांना हॅलो आमच्याकडून, आईंकडून आणि माझ्याकडून हॅलो.
ओके. म्हणजे अगोदर आईंनी ऑलरेडी कांदा जो तिकडे कापून ठेवलेलाच आहे, म्हणजे तो आपल्याला दाखवायचं होतं म्हणून.
असं हां. एक दाखवला हां. ह्याच्यामध्ये थोडंसं मिरचीचा ठेचा टाकायचा.
मिरचीचं.
लसूण आणि मिरचीचा, पण आता लसूण नाही ना खायचा गणपतीसाठी.
ओके, गणपतीचं आहे बरोबर, नैवेद्याचं.
हां, म्हणून नुसते मिरचीचं ठेचा.
पण तुम्ही ज्यावेळेला दुकानामध्ये करायचात ते कशी करायचं ताई?
तस मग ती वड्याची चटणी थोडीशी टाकायची त्याच्यामध्ये.
ओके, मग त्याच्यामध्ये काय असतं? हिरवी मिरची
हिरवी मिरची, लसूण, आलं असं असते ना, मग ती टाकते.
तशी.
हां, म्हणजे जरा टेस्ट येते.
तर आज आमच्या इकडे गौरीचा नैवेद्य आहे आणि गणपती बाप्पाचं पण आहे, त्यासाठी आम्ही लसूण वगैरे खात नाही इकडे, म्हणून नॉर्मली जशी भजी जी होते आमची नैवेद्यासाठी तीच भजी जी आहे ते आम्ही इकडे दाखवतो. पण आईंनी फक्त एवढं सांगितलं ॲडिशनल, जर तुम्हाला कोणाला लसूण वगैरे ऍड करायचं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये लसूण ऍड करू शकता तसं.
करू शकता.
तर आपण आता रेसिपीज बघूया. अगदी प्रॉपर खलबत्त्यामध्ये अगदी कुठूनही करतात आहेत. किती मिरच्या घेतल्या ताई आणि कांदे किती घेतले ते फक्त सांगा.
3 घेतले.
हे 3 कांदे घेतले तो, आणि त्याला 3 मिरच्या घेतल्या का?
हे 3 कांदे. 3 कांदे घेतले. 3 मिरच्या घेतल्या. म्हणजे तिखट कसं पाहिजे तसं घ्यायचं तरी चालतंय.
म्हणजे एका कांद्याला एक मिरची, म्हणजे एका कांद्याला एक मिरची ह्या हिशोबाने केलं
नाही, नाही. हां, मी कमीच घेतले जरा, पण ज्यांना तिखट जास्त पाहिजे त्यांनी जास्त घ्यायची असं.
जास्त. ओके, हा.
ते आपल्या चवीवर आहे.
मग तुम्ही त्या अख्ख्याच मिरच्या अशा हे केल्या ना, तुकडे वगैरे करून नाही असं हे केलं?
नाही, ठेचून टाकायचेत ना.
ओके.
आपले मसाले.
आता ह्याच्यामध्ये काय हळद,
थोडीशी हळद, एक अर्धा पाव चमचा असं जरासं.
म्हणजे एक अंदाजाने.
हां. आणि
हा आपला घरगुती मसाला टाकलाय तुम्ही,
अर्धा चमचा घरगुती मसाला. हां.
नाही तर मग मिरची पावडर टाकली तर?
तरी चालते.
पण घरगुती मसाल्यामध्ये थोडासा गरम मसाला वगैरे असतो ना आपला.
असतो. हां. मिरची पावडर घातली तरी चालते. मीठ जवळ घेऊन ठेवायला पाहिजे होतं.
ऍक्च्युली रेसिपी दाखवायचं वेळेवर प्लॅन केलेलं आहे ना. <laughs> चवीनुसार मीठ.
मीठ.
मला अगोदर सांगायला पाहिजे होतं. बंद कर. मिळालं तर बरं आहे. वेळेवर किती आपल्याला चमच्याने दाखवू.
कसंही तुम्ही तुमच्या अंदाजाने दाखवा ना, कसं करतात ते.
कसं झालं ना? हां, मी अंदाजेच घालते म्हणजे.
हां, त्याच्यामुळे हे नाही. फक्त ते केवढं आणि कसं टाकायचं तेवढं दाखवा बस.
सॉरी, हे मी मीठ आणि हे मिरची, मसाला, हळद घातल्यानंतर पहिले नुसता कांदा कुचकरून घ्यायचा असा, तर त्याला पाणी सुटलं पाहिजे.
आता कुस्करून घ्यायचा हाताने. Okay, okay.
हां, मग त्याच्यामध्ये जेवढं पीठ होईल तेवढं भिजवायचं.
आणि त्याच्यानंतर मग पीठ ॲड तेवढं हे करायचं. ओके. मावेल तेवढं.
हां,
मग पहिला तुम्ही दुकानामध्ये भजी करायचं ताई, मग तेव्हा कसं म्हणजे करून ठेवायचात की जशी ऑर्डर येईल तसं करून गरम-गरम करून द्यायची.
नाही, जशी ऑर्डर येईल तशी करायची, कारण ही गरम गरम चांगली लागते ना भजी. हो ना.
अशी.
तर तुम्हाला करायचं त्याच्यामध्ये पीठ मिक्स करून घ्यायचं.
जेवढं मावेल तेवढं. म्हणजे आता ऑलमोस्ट त्याला आता पाणी सुटलेलं आहे कांद्याला.
हां,
ते थोडंसं कापून घ्या ना म्हणजे व्यवस्थित पडेल.
जवळजवळ एक वाटी असं म्हणजे
म्हणजे 4 कांद्याला हां, एक अंदाज फक्त.
हां, अंदाज म्हणजे फक्त एवढंच काय, त्याच्यामध्ये जेवढं हे होईल तेवढंच घ्यायचं पीठ.
ओके, जेवढं बेसन मावेल तेवढंच.
सुक्कं सुक्कं, हा सुक्कं जेवढं म्हणजे ती भजी चांगली होते.
ओके, म्हणजे आता तुम्ही दाखवतातच आहेत ना ते. मग ह्याच्यामध्ये तेल वगैरे नाही घालत?
तेल घालायचं, तेल घालायचं.
हां. अगदी साधी, सोपी आणि मस्त अशी होते.
हां,
अगदी आमच्या आईंची स्पेशालिटी आहे ही भजी, त्याच्यासाठी म्हणून अगदी आम्हाला टाइम नसताना सुद्धा, काय गौरीचा नैवेद्य सुद्धा बाकी आहे अजून, 12 वाजत आले जवळजवळ, पण तरी सुद्धा मला ही भजी दाखवायची होती म्हणून मुद्दामून live येऊन ही भजी जी आहे ती मी तुम्हाला दाखवते.
त्याचा फोन की तो करत राहील. पण कटकर.
तर आता हे कसं झालंय, आता थोडंसं ओलसरच झालं आणि कांदा दिसतोय ह्याच्यामध्ये.
थोडंसं त्यात हे धणा जिरा पावडर टाकायची.
ह्याच्यामध्ये
टाकू
हा टाका ना.
थोडे धणा जिरा पावडर.
ओके, मिक्स करूनच ठेवली आहे का?
हां हां, घरगुती घरगुती आपल्या घरीच केलेली आहे,
घरी? ओके. हा, गणपतीसाठी खास करून ठेवले आहेत.
खास करून ठेवले.
त्याचा वास पण छान येतो ना. मग ह्याचं करताना प्रमाण किती घेतलेलं आई? धने किती आणि जिरं किती घ्यायचं?
सारखं घ्यायचं, असं काय नाही.
मग ते भाजून घेतलं की डायरेक्ट?
भाजून भाजून थोडंसं भाजायचं असं गरम
म्हणजे 100 ग्रॅम धने असतील तर 100 ग्रॅम जिरं असं घ्यायचं आणि ते थोडंसं भाजून मग मिक्सरला वाटून अशी मस्त एकदम सुवासिक अशी पावडर आपली तयार होते.
जिरं. हां, भाजून मिक्स करायचं.
अजूनही पीठ लागेल.
जर असं सुक्कं असलं ना म्हणजे मग भजी कुरकुरीत होते. आणि थोडंसं तेल घालूया आपण.
मग तर काही जण हे तांदळाचं पीठ वगैरे घालून करतात हे ते चालतं ना,
तांदळाचं थोडंसं घातलं चालते. तर ही घाई आहे म्हणून वेळे म्हणून थोडंसं असं एक चमचा त्याच्यामध्ये तांदळाचं टाकलं म्हणजे भजी आणखी कुरकुरीत होते.
कुरकुरीत होते. पण तुम्ही ज्या वेळेला करायचात ना दुकानामध्ये आई, तीच भजी दाखवा प्रेक्षकांना असं.
हां हां, तशी तीच आहे रेसिपी.
म्हणजे तेव्हा तर तुम्ही तांदळाचं वगैरे हे नसतील ना टाकत.
नाही नाही, तीच रेसिपी आहे.
हा तेच.
एक चमच्यावर असं छोटं तेल नाही, साधंच साधंच टाकायचं
मग हे गरम केलेलं ना टाकत, साधं टाकायचं. ओके.
थोडंसं चवीला, म्हणजे असं.
म्हणजे आता काही जण असं म्हणजे असं गरम करून वगैरे टाकतात ना,
नाही नाही, मी नाही गरम, असंच टाकायचं.
डायरेक्ट असंच टाकतात.
हां.
धनिया पावडर, धनिया पावडर.
तरी किती ओलसर झालंय ना असं हे.
पाणी सुटतं ना कांद्याला.
ओके. मग हे झालं आता, हे परफेक्ट.
आता ही आपण भजी झालं.
आता हे एवढंच असंच ना.
हां हां, आता ही भजी काढून घ्यायची.
हे बघा कशा पद्धतीने केलेलं मी तुम्हाला अगदी दाखवते असं. म्हणजे कांदा दिसतोय आपल्याला आणि बेसन अगदी कमी वाटतोय ना असा, म्हणजे असं त्याच पद्धतीमध्ये व्हायला पाहिजे. अजून सुकं झालं तर नाही का, म्हणजे एवढंच थोडंसं.
चालेल.
पण हे आता नॉर्मल म्हणजे तुम्ही करताना हे ह्याच पद्धतीने.
हां, असंच करते मी.
मग ह्याच्यावरती कोथिंबीर वगैरे काही नाही का, नुसतं अशीच.
नाही नाही,
हा. तर आता एका बाजूला इकडे आईने तेल सुद्धा इकडे तापत ठेवलेलं आहे.
तर भजी काढते.
तर तुम्ही कशी घेता ते बघू, म्हणजे असं थोडंसं असं
ते अशी घ्यायची, हे बघ, अशीच घ्यायची आणि अशी टाकायची.
आणि अशी टाकायची, म्हणजे अशी जास्त अशी कुचकरून किंवा अशी नाही परत हा
असं गोल वगैरे नाही, नाही कुस्करून नाही, नाही, फक्त अशी घ्यायची, अशी घेऊन टाकायची,
अशी अलगद अशी हे करायची.
अलगद टाकायची, म्हणजे पोकळ अशी.
ओके, म्हणजे ती पण एक टेक्निक वेगळीच आहे.
हा,
आणि गॅस कसा म्हणजे असं मीडियम ठेवलंय?
मीडियम मीडियम, एकदम फास्ट नाही ठेवायचा, मीडियमवर म्हणजे चांगली तळू जाते ती.
मीडियमच ठेवायचा. व्यवस्थित होते.
हा,
ती कढई थोडी हे करा आई, एका बाजूला गेली ना. सावकाश हा.
बस.
मी ह्या बाजूला आहे.
एकदम बारीक पण नाही, एकदम हे पण नाही, असं मीडियम ठेवायचं, म्हणजे ती आतल्या बरोबर होते ती.
मीडियम. ओके.
नाही तर मग एकदम फास्ट असलं का लगेच लाल काळी पडते आणि मग आतमधून कच्ची राहते.
ती वरतून एकदम हे होईल आणि आतमध्ये मग परत कच्ची राहते. ओके, म्हणजे अगदी मीडियम ह्याच्यावरतीच आहे. पण अगोदर तेल चांगलं तुम्ही तापून घेतलेलं त्याच्यानंतरच.
तापून घ्यायचं, नंतर मीडियम ठेवायचा.
हां. हां.
आता मी हे तेल कसं हे करत असताना तेल ठेवलेलं तापत, त्याच्यामुळे ते तापलेलं ना, नाही गेला.
हां, म्हणजे तेवढा मग तो वेळ बरोबर तो बॅलन्स होतो.
हा,
पण मग हे असं करून ठेवलं आणि नंतर भजी केली तरी चालते?
चालते, पण ते पाणी सुटतं ना त्याला, ओलावा येतो जास्त.
ओके, मग नंतर मग आपण बेसन ऍड केलं तर मग नाही होणार?
हा, ते जास्त बेसन होईल.
ओके, म्हणजे वेळेवरच, म्हणजे अगदी एका बाजूला तेल तापत ठेवायचं आणि एका बाजूला पटकन इकडे कांद्याचं हे भरून ठेवायचं.
वेळेवर करून घ्यायचं.
Okay okay. बघा, तुमच्यामुळे आज मला पण एवढे प्रश्न जे आहेत तिकडे आईंना विचारता आले आणि माझ्यामुळे तुम्हाला सुद्धा ती नक्कीच ही उत्तरं जी आहेत ती मिळालीच असतील, की आपण जेव्हा कधी कांदा भजी करायला जातो तर आपली कांदा भजी का अशी व्यवस्थित होत नाही, तर त्याच्या पाठीमागे कारण आहे. ते म्हणजे आता इकडे कांद्याचं इकडे पीठ जे आहे ते आईने ते बनवलं तर लगेचच आई इकडे भजी सुद्धा जी ती करून घेते. म्हणजे जास्त वेळ आपल्याला ठेवायचा नाही, म्हणजे अगदी आपल्याला भजी करायची असेल त्याच वेळेला तो कांदा कापून बेसन मिक्स करून ती भजी जी आहे ती आपल्याला इकडे करून घ्यायची आहे.
हा,
नाहीतर मग अशीच ठेवली तर मग तशी प्रॉपर टेक्स्चर जे आहे ते भजीचं येत नाही. तर आता बघूया आता ऍक्च्युली भजी जी आहे ती कशी तयार होते ती. तरी हळूहळू म्हणजे फ्राय होते ती, एकदम पण अशी हे नाही होते.
हे कशा पद्धतीने इकडे भजी जी आहे तिकडे फ्राय होतेच आहे. अजून झाली नाही ना आई? होते ना?
नाही होते, होत आले आता ती.
त्याचा कलर.
एकदम जास्त पण नाही हे करायचे. हां, कलर बदलला ना आता बघ कशी व्यवस्थित लाल हां, अशी झाली.
हा, अशी थोडीशी क्रिस्पी अशी होते.
जास्त तळले की मग तो कडवट पण लागते आणि हां, फ्राय
ओके, म्हणजे जास्त फ्राय केली तर. पण आता तुम्ही जो कांदा कापला तो एकदम माझा पातळ पण एकदम तसं होतं.
पातळ होता त्याच्यामुळे तो लवकर होते ती.
Okay, okay.
हां, जाड कांदा असला का म्हणजे कसं दाताखाली वगैरे येतो, खाताना वगैरे येतो कांदा.
आणि मग त्याला मग पाणी पण आणि तो बरोबर तो क्रिस्पी पण नाही ना होणार.
हां, क्रिस्पी नाही होत.
वा, एकदम दिसतानाच एकदम दिसते बघ कशी एकदम कुरकुरीत. मी एवढ्या रेसिपी बघितल्या असतील किंवा केल्या असतील, पण ह्या पद्धतीची नाहीच होत भजी. अगदी सुंदर आणि साधी सोपी सरळ रेसिपी आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. हे बघा, कुठच्याही प्रकारचा सोडाखार नाही, काहीच नाही, न टाकता फक्त एक चमचा एवढं तेल टाकलेलं आहे. तर आपण पुन्हा एकदा इकडे रेसिपी जी आहे ती इकडे आपण रिपीट करूया. आणि किती चार कांदे, त्याच्यामध्ये 3 कांदे, 3 मिरच्या, धने जिरे पावडर आणि मीठ ते घालून सगळं व्यवस्थित सगळं कुस्करून घेतलं आणि त्याच्यामध्ये मावेल तितकं हा तेल आणि मावेल तितकं इकडे बेसन घालून घेतलेलं.
तीन कांदे, तीन कांदे घेतलेले, त्याच्यामध्ये मिरच्या, एक चमचा मीठ आणि मसाला आपला हळद, चमचा तेल टाकलं, बेसन.
वा, एकदम कुरकुरीत झालेली आहे. पण काय करणार, थोडं मला कंट्रोल करावंच लागेल, कारण की आमच्या इकडे नैवेद्य अजून दाखवायचा बाप्पाला, त्याच्यामुळे मी नाही खाऊ शकत. पण ही रेसिपी दाखवायची होती म्हणून मी live आली आणि ही रेसिपी जी आहे ती तुम्हाला इकडे दाखवलेली आहे. आईंची स्पेशल इकडे कांद्याची भजी. वाव, मस्तच झाली आहे. दिसतेच आहे ना कुरकुरीत. एक फक्त अशी फोडून दाखवा, म्हणजे खाऊ तर नाही शकत आता मी, कारण बाप्पाचा नैवेद्य दाखवायचा आम्हाला.
ती जरा गरम आहे ना त्याच्यामुळे ती.
हा,
हां, हे बघ,
हे बघा, अगदी तुम्ही टेक्स्चर बघू शकतात कशी कुरकुरीत आणि अशी खुसखुशीत अगदी अशी आपली भजी जी आहे तिकडे बनवून अशी झालेली आहे.
हे बघ,
ही बघा, आणि प्रॉपर आतपर्यंत अशी हे झालेली आहे.
हे बघ. आणि असं हे आवाज पण येतो. हां, असं.
आई आवाज येतो बघू? हे बघा, आवाज पण येतोय.
<laughs> हे बघ, फोडताना पण आवाज येतो असं.
<laughs> अगदी मस्त. हा, अजून थोडी थंड झाली का अजून हे होणार.
तरी पण हां, गरम आहे ना म्हणून.
हा, तर चला, thank you so much आई, की तुम्ही आम्हाला इकडे रेसिपी जी इकडे दाखवली आणि खूपच आमच्याकडे शॉर्ट टाइम आहे, अजून बाप्पाचा नैवेद्य दाखवायचा आहे, गौरीचा नैवेद्य बाकी आहे, तरी सुद्धा आईनी वेळात वेळ काढून आपल्याला इकडे कांद्याची भजी दाखवलेली आहे.
हो, आईच्या वेळेवर आलं ना मनात.
<laughs> तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी आजची कशी वाटली आणि आईंकडून अजून तुम्हाला कुठच्या रेसिपी live शिकायला आवडतील ते सुद्धा नक्की सांगा.
<chuckles>
तर चला, तर बाय बाय, पुन्हा भेटू नवीन live मध्ये. बाय.